आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
गणित ऑलिम्पियाड परीक्षेत बसले होते, त्यांनी आपलं प्रमाणपत्र स्वीकारण्यास स्टेजकडे यायचं आहे. त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक या ठिकाणी उभे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज हा जो कार्यक्रम आहे हा खूप आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे आमच्या पालकांसाठी, की जेणेकरून आम्ही असं तुमच्या शाळेत ज्यावेळेस तुमच्यासारखं शिक्षण घेत होतो त्यावेळेस आपले आईवडील आपल्याला आम्हाला म्हणायचे की अभ्यास करा, अभ्यास करा. त्यावेळेस असं काही वाटलं नाही की आईवडील आपल्याला का म्हणतात, पण आज खरंच मन भरून आलेलं आहे की बोलण्यासाठी शब्द देखील अपुरे आहे की सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक, शिक्षकवृंद तसेच त्यांचे आई वडील, पालक यांचेही मनापासून मी अभिनंदन करते आणि यापुढे असेच विद्यार्थी आपल्या शाळेतून घडेल अशी अपेक्षा आहेच, तीही व्यक्त करते आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
एंट्रन्स टेस्ट घेतली होती तेव्हा आमच्या त्याच्यात 64 विद्यार्थी पास झाले होते आणि ते ते सगळे स्कॉलरशिपला बसले होते. आमच्या खूप सारे सराव प्रश्नपत्रिका खरात सरांनी, आनंद सरांनी, अजून चोपडे मॅडमनी आणि वावचुरे सरांनी घेतल्या. त्यात बरेचसे विद्यार्थी पास व्हायचे, काही नापास पण व्हायचे, त्यांचे परत सराव घ्यायचे. पण मी सरांना असं सांगू इच्छितो की सर, फक्त सराव प्रश्नपत्रिका घेण्यापेक्षा पूर्ण जो आपला अभ्यासक्रम आहे तो कंप्लीट, तो पूर्ण करण्यावर जास्त भर द्यावा, एवढे मी बोलून.